नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओमध्ये आज मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर पहिली महत्त्वाची बातमी आहे, लग्नाची बेडी या मालिकेमध्ये मधूची भूमिका साकारत घराघरात पोहोचलेली प्रसिद्ध अभिनेत्री रेवती लेले आता मालिका बंद होताच थायलंडला फिरायला गेलेली आहे. तर दुसरी महत्त्वाची बातमी आहे, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये मिहीरची भूमिका साकारत घराघरात पोहोचलेला प्रसिद्ध अभिनेता राजेश सुळे आता प्रसिद्ध अभिनेत्री चैत्राली पितळे याच्यासोबत लग्नबंधनात अडकला आहे. तर तिसरी महत्त्वाची बातमी आहे, नुकतंच साधी माणसं या मालिकेचा 250 भागांचा टप्पा पूर्ण झाला आहे आणि मालिकेतील कलाकारांनी 250 भाग पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन देखील केलं. तर चौथी महत्त्वाची बातमी आहे, ठरलं तर मग या मालिकेमध्ये अर्जुनने आता सायलीला प्रेमाची कबुली दिलेली आहे. तर शेवटची आणि महत्त्वाची बातमी आहे, जी मराठी वाहिनीवर लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणारी मालिका तुला जपणार आहे या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेत्री सिद्धिरूपा करमरकर आता महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तुला जपणार आहे नवीन मालिका सुरू होणार असल्याने वाहिनीवरील कोणती मालिका बंद केली पाहिजे हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील महत्त्वपूर्ण माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.